ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांनी सलग चौथ्यांदा आमदार व राज्याच्या मंत्रिपदी विराजमान झाल्याबद्दल बिदाल गटाच्या वतीने भव्य नागरी सत्कार व लोणार बाबा मंगल कार्यालयाचा उद्घाटन सोहळा बिदाल येथे संपन्न झाला. यावेळी बोलताना मंत्री गोरे म्हणाले की पांगरीतील बिरोबाच्या मंदिराचे काम प्रगतीपथावर सुरू असून 60 लाख रुपयांचा सभामंडप व मंदिरासाठी निधी दिला असून ते देवस्थान क वर्ग करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. सतोबा व बिरोबा देवस्थानासाठी प्रत्येकी 5 कोटी रुपयाचा निधी देणार आहे. अधिकचा निधी लागल्यास आपण तोही उपलब्ध करून देऊ. तसेच ग्रामविकास खात्याचा मंत्री असल्याने मतदारसंघातील एकही काम येत्या 5 वर्षात अपूर्ण राहणार नाही. पांगरी गावातील लोकांना जिहे कटापूरचा चेंबर उपलब्ध करून दिल्यास पाण्याचा प्रश्न संपेल, अशी मागणी सरपंच डॉक्टर अजित दडस यांच्यासह पांगरीवासियांनी केली आहे. त्यांच्या मागणीनुसार येत्या 15 ते 20 दिवसात चेंबरची व्यवस्था करण्यात येईल व पांगरी व परिसरातील लोकांना प्रत्यक्षात पाणी उपलब्ध होईल, असे प्रतिपादन देखील त्यांनी केले आहे.
मागे आमचा डॉक्टर बसलाय, त्याचं म्हणणं लगेच आमच्या बिरोबाचं काय, आमच्या बिरोबाचं देवस्थानचं काम आपण चालू केलंय. जवळजवळ 70-80 लाख, किती 60 लाख रुपयाचं आम्ही बिरोबाचा देवस्थानचा सभा मंडप, मंडपाचं काम, मंदिराचं काम चालू आहे. आणि ते करत असताना आमच्या देवस्थानला, आमच्या देवस्थानचं काय, मी या ठिकाणाहून सांगतो, सतोबा देवस्थानसाठी 5 कोटी रुपये, आमच्या बिरोबा देवस्थानसाठी 5 कोटी रुपये, हे सगळे पैसे येणार, चिंता करायचं काम नाही. या सगळ्या देवस्थानला जो दर्जा द्यायला लागेल तो दर्जा आपण देऊ आणि त्या प्रत्येक देवस्थानला 5 कोटी रुपये देण्याची भूमिका आपण घेऊ. कदाचित याच्यापेक्षा अधिकचे पैसे आपल्याला लागतील, काही ठिकाणी याच्यापेक्षा अधिकचं काम करायला लागेल. काळजी करू नका, ही सगळी ताकद परमेश्वर कृपेने आता आपल्यामध्ये आलेली आहे, त्यामुळे चिंतेचं काम राहिलं. पट्टा आहे पांगरीपासूनचा जो पट्टा, मगाशी आता मगाशी डॉक्टर कानात आले, म्हणजे आमचे पांगरीवाले इथं बसलेले आहेत आणि त्यांचं म्हणणं आहे पाईपलाईनला एक चेंबर काढला तर आमच्याकडे पाणी जाईल. तो चेंबर काढण्यासाठी माझ्याकडे परवा ही मंडळी आली होती, पण मी काळजी करू नका डॉक्टर, नवीनच द्या. एवढं सोपं झालेलं आहे, मी काय सांगू आता तुम्हाला. ह्यो कधी असंच म्हणतोय हे स्विमिंग टँक द्या, ह्यो म्हणतोय असाच चेंबर काढा, ह्यो म्हणतोय असाच पाईपलाईन टाका, काय समजेना झालं काय झालं. एवढं सोपं झालंय. कदाचित मला पण कधी कधी भीती वाटते, जर कदाचित आपल्या हातून काही घडलं नाही तर आपल्याबद्दलची लोकांची भावना वेगळी होईल, पण काय माहिती नाही. पाण्याच्या बाबतीत आजपर्यंत जयकुमार गोरेच्या तोंडातनं जो जो शब्द निघाला तो लोणार बाबांनी कधीही खाली पडू दिला नाही. जो शब्द कधी ज्ञातपणे, कधी विचारपूर्वक आणि कधी विचार न करता असा शब्द घेतला काढला असेल, पण त्या प्रत्येक शब्दाची पूर्ती झाली. याच्यासाठी आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद होते. तेव्हा पांगरीवाले चिंता करू नका, तुमचं पण चेंबर काढून म्हणून तारीखच सांगा, तारीख पण सांगतो, काळजी करू नका. पण पांगरीला आता येणाऱ्या 15-20 दिवसामध्ये पाण्याची व्यवस्था करू, एवढं मात्र मी खात्री.
पांगरी आणि पांगरी परिसरातील <clears throat> येळेवाडी, राजवडीचा काय भाग, वावरेचा काय भाग, त्याचप्रमाणे बिजवडी, मोगराळी पलीकडची उत्तरमांची गावं आहेत ती साधारणपणे नवीन जी वाढीव जी हे कटापूरची योजना भाऊनी परवा मागच्या इलेक्शनच्या अगोदरच त्याची सर्वे झालेला आहे आणि त्याचा समावेश जे हे कटापूरच्या योजनेमध्ये झालेला आहे. त्याचं काम अंतिम टप्प्यात आहे, त्याला प्रशासकीय मान्यता पण झालेली आहे. परंतु आता सध्या बिदालच्या आणि पांगरीच्या सीमेवरनं जी पाईपलाईन झालेली आहे जुन्या जी हे कटापूरच्या मान्यतेच्या योजनेमधून, त्यामध्ये फक्त 100-100 मीटरचे 3 पाईप टाकल्या की पांगरी आणि पांगरी परिसरातील येळेवाडी, राजवडी आणि वावरे या गावांना त्याचा निश्चितपणे फायदा होणार आहे. तशा पद्धतीची मागणी आम्ही सन्माननीय मंत्री महोदय भाऊंच्याकडे केली होती. त्यालाच अनुसरून भाऊंनी परवा बिदाल जिल्हा परिषद गटाच्या कार्यक्रमामध्ये येत्या 15 ते 20 दिवसामध्ये पांगरी आणि पांगरी परिसराला पाणी देण्याचं अभिवचन दिलेलं आहे आणि आम्हाला खात्री आहे निश्चितपणे ते येत्या काही दिवसामध्ये पांगरीच्या आणि इतर परिसरातील गावांना, पांगरी परिसरातील गावांचा पाण्याचा प्रश्न निश्चितपणे सोडवतील हा आम्हाला विश्वास आहे. कसं आहे की भाऊंचं बिरोबावर आणि सतोबावर असेल किंवा इतर सर्वच दैवतावर मनापासूनचं प्रेम आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून भाऊंनी गेल्या वेळेला यात्रेमध्ये 40 लाख रुपये देण्याचं मान्य केलं होतं. दरम्यानच्या काळामध्ये त्यांनी तिथल्या सगळ्या मंदिराची परिसराची पाहणी केली आणि त्यांनी स्वतःहून सांगितलं की बाबा हे 40 लाखामध्ये काम पूर्ण होणार नाहीये, वाढीव अजून 20 लाख त्या ठिकाणी घ्या आणि 60 लाखाचं काम मी तुम्हाला देतो. त्यांनी जसा शब्द दिला त्या पद्धतीनं त्यांनी 60 लाख रुपये 6 महिन्यामध्ये दिला आणि गेल्या विजयादशमीला यात्रेला त्या कामाचं भूमिपूजन झालं. आता ते काम पूर्ण आणि अंतिम टप्प्यात आहे. त्यामध्ये आम्ही गावकऱ्यांनी मिळून सुद्धा त्या ठिकाणी 13 ते 14 लाख लोक वर्गणी काढून त्या ठिकाणी डिझाईनचं काम असेल किंवा इतर जी काय रंगरंगोटीची काम आहेत ती वाढीव त्या ठिकाणी गावांना त्या ठिकाणी वर्गणी काढून ते काम अंतिम टप्प्यात आहे. आणि आता सुद्धा बिरोबा आणि सतोबा देवस्थानला, दोन्ही देवस्थानाला कवर्गाचा दर्जाचा देण्याच्या संदर्भाने त्यांनी त्या ठिकाणी आम्हाला प्रस्ताव मागितलेला आहे, त्याची कार्यवाही पण चालू आहे आणि येत्या काही दिवसामध्ये दोन्ही देवस्थानाला 5-5 कोटी रुपये देण्याचं त्यांनी त्या ठिकाणी बिदालमध्ये जाहीर केलेलं आहे. त्यामुळं आम्ही सर्व ग्रामस्थ त्यांचं पुन्हा एकदा आभार मानतो. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री सडक योजनेमधून आमचे जे प्रलंबित रस्त्याचे दोन मोठे रस्त्याचे विषय आणि प्रलंबित होते, बिरोबा मंदिर वाघाडी ते गडदी वस्ती, त्याचप्रमाणे मुलानी वस्ती ते गोसाई वस्ती की जो रस्ता पांगरीला आणि बिजोडीला जोडणारा अत्यंत महत्त्वपूर्ण रस्ता आहे, त्या दोन्ही रस्त्यांची कामं ती सुद्धा मुख्यमंत्री सडक योजनेमधून मार्गी लावलेली आहेत. त्याचप्रमाणे गावांतर्गत जे काय मिरवणुकीचे मार्ग आहेत, रथमार्ग आहेत, काही प्रदक्षिणा मार्ग आहेत, तेही त्या ठिकाणी संपूर्ण तालुक्यातीलच माझ्या माहितीप्रमाणे ते त्यांनी सर्वे करण्याचे आदेश दिलेले आहेत. तेही कामं अतिशय जोमाने आणि अंतिम टप्प्यामध्ये त्याचं काम चालू आहे. त्यामुळं विकास रथ निश्चितपणे भाऊंच्या माध्यमातून या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे आणि त्यामुळं तालुक्यातली जनता, तालुक्यातले सर्व नागरिक प्रचंड समाधानी भाऊंच्या कामावर आहेत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.